तर मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ माझ्या ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि हे बघू शकताय, मेथीची भाजी इथं टाकलेली आहे. आज थोडक्यामध्ये व्हिडिओ दाखवत आहे, जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवलेला आज. तर आज शुक्रवार आहे आणि हे बघू शकताय इथं मेथीची भाजी होत आहे. तर मी दुसऱ्या गॅसवर मेथीची भाजी ठेवून इथं वांग्याचं कालवण तुम्हाला मस्त असं टेस्टी वांग्याचं कालवण तुम्हाला कसं बनवायचं दाखवत आहे साध्या सिंपल पद्धतीने. कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या वाटून घ्याय, मस्त असं भाजून वाटून घेत घेतले. आणि तुम्हाला जर कालवणाला तरी आणि लाल पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाणे कमी किंवा नाही घातले तरी पण चालेल, किंवा लास्टला घाला कालवण शिजल्यावरती, पण दोन एक दोन मिनटं अगोदर, तर तुम्हाला कालवणाला तरी आणि मस्त असं कालवण लाल दिसन. तर मला इथं तरीवाला कालवण नाही पाहिजे होता, मला असं कालवण जास्त आवडतं. शेंगदाणे थोडेसे जास्त घातलेले आहेत वाटता वेळेस भाजून मस्त असे मस्त असं कालवण होतं. तरी जर पाहिजे असेल तर शेंगदाणे सांगितलं मी, शेंगदाण्याचा कूट नंतर घाला तुम्ही कालवण झाल्याच्या नंतर एक दोन मिनटं अगोदर. आणि जर अगोदर जर शेंगदाण्याचा कूट घाल शेंगदाणे घातले तर कमी घाला मग. तर इथं मी थोडे जास्त घातलेले आहे, तर जास्त घातले होते हे थोडं वेगळं कालवण होतं, खूप छान लागतं टेस्टी आणि मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही मस्त लागतं. भाजी नसेल तरी पण मस्त असं होतं. अगोदरच मी वांगे मस्त असे कापून, काटेरी वांगे आहेत, कापून मीठ लावून तळून घेतले होते कुकरमध्येच आणि नंतर काढून ठेवले. मग आता म्हणजे मसाला छान असा परतून घेऊन त्यासोबतच बटाटे वाफवून घे वा घेणार आहे. आणि नंतर मी वांगे टाकले, पण वांगे थोडेसे ना काय झालं, गॅस बारीक ठेवला मी, बारीक गॅसवरती एक शिटी केली, त्याच्यामुळे वांगे थोडे गाळ झाले. तरी पण ठीक आहे, तुम्ही फास्ट गॅसवरती एक शिटी करून घ्या. मस्त असे वांगे शिजले होते आणि मस्त असं कालवण पण झालं होतं, खूप छान झालं होतं. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला अशा या प्रकारे नक्कीच कालवण आवडेल. आणि व्हिडिओ त्यांना आवडतात नाही ते पण नक्की सांगा. आणि ते बघू शकता थोडंसं पाणी घातलं आहे मी, कारण की ना हे कालवण जास्त पातळ नाही छान लागत, थोडं घट्टच छान लागतं. तर घट्टच केलं होतं, तुम्ही टोपातही करू शकता. तर मी इथे ना कुकरमध्ये करत आहे, कारण की उशीर झाला होता. उशीर झाला असल्यामुळे मी ना टोप म्हणलं कुकरमध्येच करून घेते, एका शिट्टीत होईल, चपात्या होईपर्यंत तर मी इथं कालवण होऊन जाईल. तर हे बघू शकताय मस्त असं पाणी वगैरे घालून आता एक शिटी कुकरचं झाकण लावून एक शिटी करून घेणार आहे. आणि स्वयंपाक सर्व झालेला आहे, भात, मेथीची भाजी च आणि हे कालवण होत आहे. पीठ मळून ठेवलं, आता राहिलं चपात्या, चपात्या करायच्या आहे. चपात्या बघू शकता सर्वजण जेवले, इथं मी जेवायची बाकी आहे. मस्त असं कालवण झालं होतं, वांगे थोडे गाळ झाले होते, ताट सजवलेले आहे. या सर्वांनी जेवायला. व्हिडिओ आवडला का नक्की.